उन्नती सोशल फाउंडेशनच्या कार्यक्रमात आज माझ्याबरोबर आहेत अ, श्री संजयजी भिसे यांचे अ, एक जवळचे मित्र, लहानपणाचे मित्र सुनीलजी कुंजीर, जे चेअरमन आहेत पतसंस्थेचे. सुनीलजी, काय म्हणाल तुमच्या मित्राच्या या उपक्रमाबद्दल किंवा आज जे समाजात त्यांनी जी प्रेरणा दिली आहे, प्रत्येक गोष्टीत त्यांनी आपलं एक योगदान दिलंय, त्याबद्दल आपण काय म्हणाल?
नक्कीच सर, गेल्या पंचवीस वर्षापासून तर आम्ही स्वराज पतसंस्थेच्या माध्यमातून सर एकत्रित आहोतच, परंतु लहानपणी देखील आम्ही शाळेत एकत्रित होतो.
बर.
आणि आज गेल्या सात आठ ते दहा वर्षात जे आपण ह्या पिंपरी चिंचवड परिसरात जर पाहिलं तर उन्नती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर कुंदाताई संजय शेठ भिसे आणि आमचे सन्मित्र उद्योजक संजय शेठ भिसे यांनी इतकं छान सुंदर असे उपक्रम शहरात राबवलेत. काही काही महापालिकेच्या पदावर असताना सुद्धा एवढे उपक्रम कोण राबवत नाही. एवढे उपक्रम, सामाजिक उपक्रम, विविध प्रकारचे कार्यक्रम, सण उत्सव, कोणत्याही अशा महत्त्वाच्या वेळेस त्यांचे जे उपक्रम समाज उपयोगी आहेत. आणि म्हणतात ना, समाजसेवा ही ईश्वर सेवा, ही त्यांच्या रक्ताच्या कणाकणात भिनलेली आहे. त्यामुळे सारा समाज देखील त्यांना आपला म्हणतो. आज हा आज शिक्षक सत्कार समारंभ झाला तर इतका मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की सर्वांनी आता उन्नती सखी मंचच्या माध्यमातून देखील खूप मोठं कार्य आहे. आज उन्नती सखी मंचच्या माध्यमातून हजारो महिला भगिनी उन्नती सखी मंचला जॉईन झालेल्या आहेत, सभासद झालेल्या आहेत. आणि डॉक्टर कुंदाताई संजय भिसे आणि उद्योजक संजय भिसे यांच्या मनातील जो ग्रॅटिट्यूड, एक्साइटमेंट, निर्मळतेचा मनमोकळे मनमोकळा भाव म्हणून सर्वांची मनं जिंकण्यासाठी भगवंतानं जणू काय खरोखर फार मोठा त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. आणि म्हणून कुंदाताई, ह्या कुंदाताई, डॉक्टर कुंदाताई आमच्या वहिनी लवकरच नगरसेविका होणार हे अभिमानानं सांगतो. कारण कार्य आहे तसं, त्याग हे तसा, या दोघांचा फार मोठा त्याग आहे. म्हणून यांना यश मिळणार हीच भगवंत चरणी, विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना यश मिळो, यशवंत व्हावं, गुणवंत व्हावं, कीर्तिवंत व्हावं आणि अशी समाजाची सेवा करावी, ह्या शुभेच्छा या ठिकाणी मी सर प्रकट करतो. रामकृष्ण.
धन्यवाद सर, धन्यवाद.